sahyadri ही भटक्यांसाठी पंढरीच. सह्याद्रीवर नितांत प्रेम करणारे अनेक जण आपल्याला यास महाराष्ट्रात भेटतील. तर अशा या सह्याद्रीच्या उत्तर टोकापासून तर दक्षिण टोकापर्यंतचे जवळपास तब्बल 1000 किलोमीटर अंतर पायी पार करणारा सुद्धा एक अवलिया या राज्यात झालाय. प्रसाद निक्ते हे त्यांचे नाव. सह्याद्री घाटमाथ्याच्या धारेवरून उत्तरेहून दक्षिणेकडे उभा महाराष्ट्र या अवलियाने चालत 75 दिवसात पूर्ण केला. कडेकपारीतील या विलक्षण प्रवासाचे अनुभव प्रसाद यांनी आपल्या walking on the edge या पुस्तकात नमूद केले आहेत. उत्तर दक्षिण पसरलेल्या सह्याद्रीच्या या भिंतीवरून चालत जाण्याचा निर्धार एवढा की प्रसादनी त्यासाठी आपली नोकरी सोडली आणि आपले तन, मन आणि धन या मोहिमेसाठी दिले. छत्रपती शिवाजी महाराजांचा सहवास लाभलेला हा sahyadri जैवविविधतेने समृद्ध आहे. या पर्वताने इथली संस्कृती, जनजीवन आणि समाज घडवण्यात मोलाचे योगदान दिले आहे. त्यामुळे प्रसाद यांच्यासारखे अनेक भटके या सह्याद्रीच्या प्रेमात पडतात. पण हे प्रेम कितीही गाढ असले तरीही 10 ते 12 दिवस एकट्याने प्रवास केल्यावर शरीर नको म्हणायला लागतं आणि इथेच प्रसाद यांच्या निर्धाराची आणि त्यांनी या मोहिमेसाठी केलेल्या कष्टांची जाणीव होते. प्रसाद आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी तब्बल 75 दिवस चालत राहिले. रोज 20 ते 25 किलोमीटरचा प्रवास करून ज्या गावी पोहोचायचे तिथेच मुक्काम करायचा, तेथेच कुणाच्या घरी जेवायचे आणि तिथल्या लोकांशी त्या भागाविषयी, तिथला इतिहास, संस्कृती आणि भूगोलाविषयी मनसोक्त चर्चा करायची. असे करत त्यांनी हा प्रवास पूर्ण केला. कधी कोणी सोबत असायचे, पण बहुतांशी वेळा एकट्याने पायी प्रवास. याच प्रवासात त्यांना दिसून आली दऱ्याखोऱ्यातील लहान गावांमध्ये राहणाऱ्या माणसांची आपुलकी. एका अनोळख्या माणसाला घरात आश्रय देणे, त्याला पोट भरून जेवायला देणे आणि दुसऱ्या दिवशीच्या प्रवासाला मदत करणारी ही प्रेमळ स्वभावाची माणसे. कधीकधी असे वाटते की हे गावातले लोकच खरे शिवरायांचे मावळे, ज्यांनी आजही माणुसकी जपून ठेवली आहे. प्रसाद यांनी महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश सीमेवरील भराड या गावातून आपला प्रवास सुरू केला. नर्मदा नदीकिनारी वसलेले हे गाव खरे तर सापुतारा पर्वतरांगेतील. तिथून त्यांनी दक्षिणेकडे आपला प्रवास सुरू केला आणि नाशिक, भीमाशंकर, महाबळेश्वर, कोयना, गगनबावडा या मार्गे पायपीट करत गोवा आणि महाराष्ट्र सीमेवरील चौकुळ येथे या प्रवासाची सांगता केली. या भ्रमंतीत सह्याद्रीच्या विलोभनीय दृश्यासोबत त्याचे रौद्र रूपही दिसले. मदत करणारी प्रेमळ माणसे भेटली तर काही ठिकाणी मदतीसाठी चक्क दुर्लक्ष करणारे लोकही भेटले.
एकदा तर ढाकोबाच्या जंगलात वाट हरवलेली, अंधार पडत आलेला आणि जवळचे पाणीही संपलेले. वाटले आता वाचणे मुश्किल, पण त्यातूनही प्रसाद सही सलामत बाहेर पडले. या प्रवासात ते निसर्गाशी एकरूप झाले. शुद्ध हवा, शांतता मिळाली. दर काही कोसावर बदलणारी भाषा, बदलणारा निसर्ग, बदलणारी संस्कृती आणि बदलणारे अनुभव हे सर्व प्रसाद यांना समृद्ध करून गेले. उत्तर महाराष्ट्रातील रखरखाट ते दक्षिण महाराष्ट्रातील घनदाट जंगले पर्यंतचा हा रोमांचक अनुभव सह्याद्रीच्या भिंतीवरील प्रवासातून अनुभवायचा असेल तर हे पुस्तक आवर्जून वाचायला पाहिजे. खूप खूप धन्यवाद.